मुंबईत गेटवे ऑफ इंडियाजवळ नीलकमल फेरी बोट उलटली, 80 पैकी तिघांचा मृत्यू, मदत व बचाव कार्य सुरू. मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाजवळील समुद्रात एक बोट उलटली असून यावेळी अनेक प्रवासी बोटीत होते. त्यांना वाचवण्यासाठी इतर बोटीही मदतीसाठी धावल्या आहेत. गेटवे ऑफ इंडियाजवळील एक प्रवासी बोट उलटून झालेल्या अपघातात तिघांचा मृत्यू झाला आहे, तर 77 जणांना वाचवण्यात यश आलं आहे. अपघातावेळी या बोटीमध्ये 80 प्रवासी होते. घटनास्थळी बचाव कार्य सुरू आहे. एलिफंटा येथे जाणारी नीलकमळ नावाची फेरीबोट उरण कारंजा येथे बुडाली. घटनेची माहिती मिळताच नौदल, JNPT, coast guard, Elgot police ठाण्याच्या 3 आणि स्थानिक मच्छीमार बोटींच्या साहाय्याने मदत व बचाव कार्य सुरू करण्यात आले. या घटनेबाबत बोटीच्या मालकाने प्रसारमाध्यमांना दिली माहिती की प्रवाशांना घेऊन ही बोट एलिफंटा लेण्यांकडे जात होती, तेव्हा एका स्पीड बोटने नीलकमळ फेरी बोटला धडक दिली. या अपघातानंतर प्रवासी बोट उलटली. या बोटीची क्षमता 130 प्रवाशांची होती आणि अपघातावेळी बोटीत 80 प्रवासी होते. या अपघाताचा व्हिडिओ देखील समोर येत आहे, ज्यात प्रवासी बोटीला एका स्पीड बोटीने धडक दिली. त्यानंतर प्रवासी बोट नीलकमळ नावाची बोट उलटली. दरम्यान ज्या प्रवाशांना वाचवण्यात आले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर स्पीड बोटीने आधी नीलकमळला एक राऊंड मारला आणि त्यानंतर थोडी लांब जाऊन पुन्हा परत येताना तिला थेट धडक दिली. हा अपघात नेमका कशामुळे झाला याबाबत अद्याप माहिती समोर आलेली नाही, पण स्पीड बोटने जेव्हा प्रवासी बोटीला धडक दिली तेव्हाचा व्हिडिओ एका प्रवाशाने शूट केला. ही धडक इतकी जोरात होती की ज्यामुळे प्रवासी बोटीचे 2 तुकडे झाले. दरम्यान आदित्य ठाकरे यांनी बोट उलटली असल्याकडे सरकारचे लक्ष वेधले होते. त्यानंतर या अपघाताबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत माहिती दिली. मुंबईत एलिफंटा परिसरात आज सायंकाळी बोट बुडाल्याची घटना घडली असून त्याचबाबत बचाव कार्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई शहर रायगड जिल्हाधिकाऱ्यांकडून घेतली. नौदल, JNPT, तटरक्षक दल आणि स्थानिक मच्छीमार बोटीच्या सहाय्याने बचाव कार्याला वेग देण्याचे निर्देश देत सगळ्या सुरक्षा बाहेर काढा असे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी यंत्रणेला सांगितले. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जे जखमी आहेत ते लवकरच बरे व्हावे हीच अपेक्षा करूया.